स्क्रीन व्हिजिबल आहे का सांगा. Good morning. आज रविवार आहे, ग्राउंडला सुट्टी असेल. आज आपण लाईव्ह सेशन घेतोय. माझ्याबरोबर 15 प्रश्न तुम्ही सोबत करणार आहात. आता हे 15 प्रश्न आपण आज छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच आपला मराठ्यांचा इतिहास याच्यावर जे वारंवार विचारले गेलेले प्रश्न आहेत, कमीत कमी 5 ते 10 वेळा जे प्रश्न यापूर्वी विचारून गेलेले आहेत, असे प्रश्न आज आपण या सेशनमध्ये कव्हर करणार आहोत. तर पहिला प्रश्न नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी असेल, त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये करायचं आहे. पण आजचा जो पहिला प्रश्न आहे तो तुमच्यासाठी नसेल, तर जो मी मधलाच एक क्वेश्चन तुमच्यासाठी देते, ज्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करायचं आहे. कोणता प्रश्न? हां, छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. ऑप्शन देऊ का? ऑप्शन 1 आहे बघा, राजगड, रायगड, तोरणा आणि पुरंदर. कमेंट करा पटपट कमेंट करा ह्या प्रश्नाचं उत्तर.
काय आहे या प्रश्नाचं उत्तर? छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवायचं आहे आणि सेशन मी सुरू करते पुढं. तर पहिला प्रश्न आहे बघा, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? ऑप्शन 1 बघा प्रतापगड, 2 पुरंदर, 3 सिंहगड, 4 पन्हाळा. काय उत्तर याचं? प्रतापगड. बरोबर. प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता. आता ही स्टोरी सांगायची गरज आहे का तुम्हाला? सगळ्यांना माहिती आहे स्टोरी काय आहे. अफजल खान हा कोणाचा सरदार होता? आदिलशहाचा सरदार होता. आणि शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा जो वध आहे तो प्रतापगडावर केला. मग हा प्रतापगड कुठे रे? हा प्रतापगड कुठे आहे? तर हा सातारा या जिल्ह्यामध्ये प्रतापगड आहे. सातारा, सातारा या ठिकाणी प्रतापगड आहे. तेथे त्यांनी आता अफजल खानाची कबर पण आहे तिथं. आणि सिंहगड येथे, सिंहगडबद्दल थोडंसं सांगते मी. सिंहगड येथे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तानाजींनी गड जिंकला होता आणि तो गड जिंकता जिंकता त्यांचा प्राण तिथं गेला होता. आणि पुरंदर काय रे? पुरंदर हा छत्रपती संभाजी महाराज यांचं जन्मस्थान आहे. प्रश्न दुसरा बघूयात. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन 1 आहे 1660, 2 1657, 3 1658, 4 1647. काय उत्तर याचं? पटपट पटपट कमेंट करा. बरोबर, 1657. 1657ला छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला होता. त्यांचं जन्मस्थान काय आहे? तर पुरंदर आहे. मी आत्ताच सांगितलं पुरंदर. त्याच्यानंतर आहे त्यांच्या आईचं नाव काय होतं? तर सईबाई हे त्यांच्या आईचं नाव होतं, सईबाई.
त्यांचं ग्रंथसंपदा आहे, तो प्रश्न आपल्याला पुढे याच्यात बघायचाच आहे. ग्रंथसंपदेचं नाव आहे बघा बुधभूषण नायिकाभेद, हे त्यांनी ग्रंथ लिहिलेले. आणि राजधानी, त्यांची राजधानी काय होती तर रायगड ही राजधानी होती. वडिलांचे नाव शिवाजी आणि त्यांचा मृत्यू तुळापूर येथे 1689 येथे झालेला आहे. सर्वांनी ना ह्या गोष्टी, छत्रपती संभाजी महाराजांचा जर इतिहास तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे तर आत्तामध्ये जो छावा पिक्चर आला होता, छावा, तो सगळ्यांनी बघून घ्या. त्याच्यात त्यांचं मृत्यूचं ठिकाण वगैरे हे तुमच्या परफेक्ट लक्षात राहून जाईल. प्रश्न तिसरा आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता सागरी किल्ला बांधलेला आहे? ऑप्शन 1 जंजिरा, 2 सिंधुदुर्ग, 3 सुवर्णदुर्ग, 4 विजयदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता सागरी किल्ला बांधलेला आहे? 1 जंजिरा, 2 सिंधुदुर्ग, 3 सुवर्णदुर्ग, 4 विजयदुर्ग. काय उत्तर याचं? याचं उत्तर काय असणार आहे? याचं उत्तर काय असणार आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला बांधलेला आहे? बरोबर, सिंधुदुर्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सागरी किल्ला बांधलेला आहे. सुवर्णदुर्ग हा किल्ला कोणी बांधलेला आहे? सुवर्णदुर्ग हा किल्ला आदिलशहाने बांधलेला आहे. आदिलशहाने हा किल्ला बांधलेला आहे. विजयदुर्ग हा किल्ला कुठे? तर विजयदुर्ग हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिलाहार घराण्यातील राजा भोज याने बांधला होता. हा विजयदुर्ग किल्ला भोज राजाने बांधलेला आहे. विजयदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. आणि जंजिरा हा किल्ला मलिक अंबर याने बांधलेला आहे. मलिक अंबर याने हा जंजिरा किल्ला बांधलेला आहे. शिवाजी महाराजांनी एकूण किती किल्ले बांधलेत रे? शिवाजी महाराजांनी एकूण 111 किल्ले बांधलेत. पुढचा प्रश्न घ्या, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता संस्कृत ग्रंथ लिहिला? छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता संस्कृत ग्रंथ लिहिला? मी आत्ताच सांगितला होता वरती, तरी ऑप्शन बघा, नक्षीशिख, 2 बुधभूषण, 3 नायिकाभेद, 4 सात शतक. कोणता? बुधभूषण, बरोबर. बुधभूषण हा ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला आहे. आणि हा जो ग्रंथ होता हा कशावर आधारित होता? तर राजकारण या विषयावर आधारित होता. राजकारण.
त्याचा पुढचा प्रश्न घ्या. प्रश्न पाचवा, छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? मी आधीच बोलले, हे जर प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत ना छत्रपती संभाजी महाराजांचे, तर छावा हा पिक्चर एकदा बघून घ्या. ऑप्शन 1 आहे पुरंदर, 2 वढू बुद्रुक, 3 शिवनेरी, 4 यापैकी नाही. काय काय उत्तर याचं? छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? बरोबर, वढू बुद्रुक. वढू बुद्रुक येथे छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ आहे. आणि तिथे त्रिवेणी संगम जो आहे, तिथे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली होती आणि त्यांचा जन्म हा पुरंदर किल्ल्यावर झालेला आहे. आत्तापर्यंत मी खूप वेळा उत्तर सांगितलं, हे पुरंदर किल्ल्यावर झाला आहे. पुरंदर किल्ला कुठे रे? पुणेमध्ये. पुणेमध्ये पुरंदर किल्ला आहे. बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला? बुधभूषण हा जो ग्रंथ आहे तो कोणी लिहिला आहे? ऑप्शन 1 आहे छत्रपती शिवाजी महाराज, 2 राजर्षी शाहू महाराज, 3 छत्रपती संभाजी महाराज, 4 राजाराम महाराज. काय उत्तर याचं? बरोबर, छत्रपती संभाजी महाराज यांनी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला आहे. त्यांनी 2 खंडात हा ग्रंथ लिहिला होता. आणि या ग्रंथात त्यांनी काय सांगितलंय? मी सांगितलं, राजकारणावर आधारित हा ग्रंथ होता. आणि त्यांनी या ग्रंथात काय सांगितलं होतं, तर प्रशासन कसे चालवावे याचे नियमाचं विवेचन त्यांनी या ग्रंथामध्ये केलं होतं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात आधी कोणता किल्ला जिंकला? याचं उत्तर सर्वांना माहिती पाहिजे. ऑप्शन 1 रायगड, 2 सिंहगड, 3 तोरणा, 4 राजगड. राजगड. काय उत्तर याचं? 1 रायगड, 2 सिंहगड, 3 तोरणा, 4 राजगड. पटपट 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 उत्तर कमेंट करा चला. बरोबर उत्तर आहे तोरणा. ज्यांनी उत्तर तोरणा दिलंय त्यांनी बरोबर दिलंय. तोरणा हा किल्ला कुठे रे? पुणे जिल्ह्यात एकदम दुर्गम भागात हा किल्ला होता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्याचा ध्यास घेतला होता की हा किल्ला ऐतिहासिकदृष्ट्या पण हा किल्ला खूप महत्त्वाचा होता आणि हा किल्ला एक राजकीय दृष्ट्या विचार जर केला तर हा किल्ला खूप महत्त्वाचा होता. म्हणून त्यांनी तोरणा हा किल्ला जिंकला. तोरणाचे दुसरे नाव काय तर प्रचंडगड. प्रचंडगड हे तोरण्याचे नाव आहे.
पुणेपासून तोरण्याचं अंतर फक्त 60 किलोमीटर अंतर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? ऑप्शन 1 आहे शिवनेरी, 2 राजगड, 3 तोरणा, 4 रायगड. काय उत्तर याचं? शिवनेरी, राजगड, तोरणा आणि रायगड. बरोबर, याचं उत्तर आहे राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथम राजधानी कोणती होती? तर राजगड होती. आणि राजगड आणि रायगड वेगळा. मग रायगडावरच आहे ना, रायगडाच्या बांधकामानंतर आहे ना रायगड ही मराठ्यांची राजधानी झाली होती. रायगडावर त्यांचा राज्याभिषेक पण झाला, रायगडावर झालता. रायगड वेगळा आणि राजगड वेगळा, मी तेच सांगते. रायगडावर आहे ना त्यांचा राज्याभिषेक झाला, तिथंच त्यांचा मृत्यू पण झाला होता. आणि रायगड ही महाराजांची दुसरी राजधानी होती. ही काय होती? दुसरी राजधानी होती. पहिली कोणती होती? पहिली राजगड होती आणि दुसरी रायगड ही होती. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी ही राजगड होती, दुसरी रायगड होती. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा हा किल्ला ताब्यात घेतला, त्याच्यानंतर राजगड हा पण किल्ला त्यांनी ताब्यात घेतला आणि मग राजगड जेव्हा जिंकला त्याच्यानंतर त्यांनी राजगड ही त्यांची पहिली राजधानी केली होती. क्वेश्चन 9 बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक कोणत्या वर्षी झाला? आपल्याला जर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इतिहास माहिती नसेल तर खूप खेदाची गोष्ट आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला यायला हवीत. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन 1 आहे 1674, 2 1684, 3 1680, 4 1678. पटपट उत्तर कमेंट करायचं आहे. उत्तर आहे 1674. 1674ला छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला होता. आता त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती बघूयात. जन्म कुठे झालाय? शिवनेरी. सर्वांना माहिती आहे जन्म कुठे झालाय, तर शिवनेरीला झालाय. शिवनेरी. त्यांचा जन्मवर्ष काय? 1930, हे पण सर्वांना माहिती आहे. त्यांचा विवाह कोणासोबत झाला? सईबाईंसोबत. आणि स्वराज्य स्थापनेची शपथ त्यांनी कुठे घेतली होती? तर रायरेश्वरला घेतली होती 1645मध्ये. 1645ला त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली रायरेश्वरवरती.
त्याच्यानंतर आणखी महत्त्वाच्या घटना जर पाहायच्याच म्हटलं तर पुरंदरचा तह झाला होता एक. तर तो पुरंदरचा तह कोणामध्ये झाला होता? मिर्झा राजे जयसिंग सोबत शिवाजी महाराजांचा हा तह झाला होता, पुरंदरचा तह. आणि शिवराज्याभिषेक हा रायगडावर झाला 1674ला, मी आत्ताच सांगितलंय. आणि त्यांचा निधन हे रायगडावरच झालं होतं. आता प्रश्न दहावा बघा, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? ऑप्शन 1 आहे 1771, 2 1556, 3 1526, 4 1688. काय उत्तर याचं? 1761. 1761ला पानिपतचं, 1761ला पानिपतचं तिसरं युद्ध हे झालं होतं. सॉरी, मी कमेंट चालू केलेलं नव्हत्या, आता कमेंट चालू केल्या, तुम्ही कमेंट करू शकता. पानिपतचं तिसरं युद्ध कोणत्या वर्षी झालं? तर पानिपतचं तिसरं युद्ध हे 1761 मध्ये झालं होतं. मग ह्याच्याबद्दल कोणी काही आणखी सांगू शकतं का, कधी झालं होतं? एक्झॅक्ट तारीख कोणाला माहिती आहे का? तारीख माहिती आहे का? कमेंट करा. तारीख ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करा. पानिपतचं तिसरं युद्ध कोणत्या वर्षी झालं? 1761ला झालं, पण तारीख काय होती एक्झॅक्ट? तर 14 जानेवारी, 14 जानेवारी ही तारीख होती. 14 जानेवारी 1761 रोजी मराठा साम्राज्य आणि अहमदशाह अब्दाली जो होता ह्यांच्यामध्ये हे युद्ध झालं होतं. मग पानिपतचं पहिलं युद्ध कधी झालं माहिती आहे का? पानिपतचं पहिलं युद्ध कधी झालंय? बरोबर 1526. 1526ला पानिपतचं पहिलं युद्ध झालंय. पानिपतचं दुसरं युद्ध त्याच्यानंतर 30 किती 36, 46 आणि 56 म्हणजे 30 वर्षांनी दुसरं युद्ध झालं. लक्षात ठेवायचं, 30 वर्षांनी. पहिलं झालं 1526ला, दुसरं झालं 1536ला. मग त्याच्यानंतर तिसरं हे खूप उशिरा झालं, 1761ला झालं होतं. मग पहिलं युद्ध कोणाकोणामध्ये झालं? बाबर आणि इब्राहिम लोधी, हे सगळ्यांनाच माहिती आहे. दुसरं युद्ध अकबर आणि हेमू यांच्यात झालं. आणि हे युद्ध पानिपत हे शहर कुठे आहे माहिती आहे का कोणाला? पानिपत हे शहर कुठे आहे? पानिपत हे शहर कुठे आहे? बरोबर, हरियाणा. हरियाणाला हे पानिपत हे शहर आहे. क्वेश्चन 11वा बघूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? ऑप्शन 1 शिवनेरी, 2 राजगड, 3 रायगड, 4 तोरणा. याचं उत्तर सर्वांना माहिती पाहिजे.
बरोबर, शिवनेरी. याचं उत्तर सर्वांनाच माहिती असतंही आणि माहिती पाहिजेही की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झालाय. आता जन्म कधी झालता? 1630ला. पुन्हा तेच तेच, राज्याभिषेक 1674 आणि मृत्यू 1680. जन्म कुठे झाला? शिवनेरीला झाला. राज्याभिषेक कुठे झाला? रायगडला झाला आणि मृत्यू पण त्यांचा रायगडलाच झाला होता. क्वेश्चन 12वा घ्या. 6 जून 1674 रोजी कोणत्या गडावर शिवरायांचा राज्याभिषेक संपन्न झाला? ऑप्शन 1 राजगड, 2 प्रतापगड, 3 शिवनेरी, 4 रायगड. हे प्रश्न मी जे रिपीट रिपीट वाटतायत ना तुम्हाला, हे का घेतलेत माहिती आहे का? हे प्रश्न कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये विचारलेच जातात आणि पोलीस भरतीमध्ये तर हे जे प्रश्न मी आज घेतलेत ते आत्तापर्यंत कमीत कमी 20 ते 25 वेळा विचारून गेलेले आहेत, म्हणून मी हे प्रश्न रिपीट घेतेय. काय उत्तर याचं? राज्याभिषेक आत्ताच सांगितलंय. बरोबर, रायगड. दुसरे इंग्रज मराठा युद्ध कोणत्या ठिकाणी झाले? ऑप्शन 1 पुणे, 2 मुंबई, 3 आडगाव, 4 आसई. याचं उत्तर बघूयात आपण किती जणांना येतं आता. याचं उत्तर किती जणांना येतं बघूयात आपण. दुसरे इंग्रज मराठा युद्ध कोणत्या ठिकाणी झाले? हा प्रश्न कमीत कमी 4 ते 5 वेळा आतापर्यंत विचारलेला आहे आणि हा प्रश्न कंटिन्यू होऊ शकतो म्हणून मी घेतलाय. दुसरे इंग्रज मराठा युद्ध कोणत्या ठिकाणी झाले? ज्याला कोणाला उत्तर माहिती आहे त्यांनी पटपट कमेंट करा. बरोबर, आसई. आसई इथं दुसरं इंग्रज आणि मराठा यांचं युद्ध झालं होतं. आता हे युद्ध जे होतं हे मराठा साम्राज्य आणि ईस्ट इंडिया कंपनी जी होती, East India Company, East India Company, East India Company यांच्यात 1803 ते 1805 दरम्यान झालं. महाराष्ट्रात जालना जिल्ह्यात आसई हे ठिकाणी. बाकीचे जे ठिकाण आहे ते सांगायची गरज आहे का कुठे आहे? तरी मी सांगून टाकते बघा. आडगाव हे अकोल्यात आहे आणि गविलगड जे आहे ना ते चिखलदऱ्याजवळील गविलगड आहे. आता थोडंसं आहे ना आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळ आणि त्यांचं कार्य बघणार आहोत. जर हे जे मी 13 प्रश्न घेतलेत हे जर 13 प्रश्न आले नाहीत तर जे उरलेले जे प्रश्न आहेत, आत्ता जे उरलेले मी अष्टप्रधान मंडळ जे 8 प्रधान होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांच्या दरबारात जे अष्टप्रधान होते ते मी सांगणार आहेत. जर हे 13 प्रश्न आले नाही तर हमखास ह्या 8 व्यक्तींवर प्रश्न विचारलेले असतात. बाकी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाकीचा इतिहास करायची काहीच गरज नाही, एवढेच प्रश्न करा, यातूनच तुमचा एक मार्क्स फिक्स होऊन जाईल. पहिलं बघा सेनापती. सेनापती कोण होते? हंबीरराव मोहिते. आणि त्यांचं काम काय होतं तर सेनांचे नेतृत्व करणे. दुसरे होते सचिव. सचिव कोण होते तर अण्णाजी दत्तो, सरकारी आज्ञापत्र पाठवणे. तिसरं न्यायाधीश. न्यायाधीश कोण होतं तर निराजी रावजी, न्यायदान करणे. याला माझी एक ट्रिक आहे बरं का लक्षात ठेवायला. न्यायाधीश हे न सुरुवातीलाच येतोय, व्यक्ती न वरूनच सुरुवात आहे, कार्य पण न वरूनच सुरुवात आहे. न्यायाधीश निराजी रावजी, न्यायदान करणे. चौथे व्यक्ती कोण होते? पेशवे प्रधान कोण होतं त्यांच्या कार्यामध्ये तर मोरो त्र्यंबक पिंगळे हे पेशवे प्रधान म्हणून ओळखले जायचे. आणि त्यांचा जे कार्य होतं ते होतं राज्यकारभार चालवणे. त्यांचं काम काय होतं तर राज्यकारभार चालवणे. त्याच्यानंतर बघा अमात्य. अमात्य कोण आहे? रामचंद्र मुजुमदार. आणि त्यांचं काम जे होतं ते होतं राज्याचा जमा खर्च पाहणे. त्याच्यानंतर आहे पंडितराव. पंडितरावांचं काम काय असतं? मोरेश्वर पंडित त्यांचं नाव होतं आणि धर्माची कामे पाहणे हे त्यांचं काम होतं. त्याच्यानंतर आहे बघा मंत्री दत्ताजी वाकनीस, त्यांचं काम होतं पत्रव्यवहार पाहणे. त्याच्यानंतर सुमंत रामचंद्र डबीर आणि त्यांचं काम होतं परराज्याशी संबंध ठेवणे. या 8 व्यक्तींपैकी एक तरी प्रश्न मग विचारला जातो. एकतर मी जे 13 प्रश्न घेतले एकतर ते विचारला जातात किंवा मग जे आत्ता मी 8 तुम्हाला व्यक्ती सांगितलेत हे 8 एखादा प्रश्न असतो. बाकी प्रश्न होते बऱ्याच जणांचे की मॅडम खरंच मैदानी चाचणी 20 जानेवारीपासून चालू होईल का? तर बऱ्याच जिल्ह्यांची 20 जानेवारीपासून मैदानी चाचणी सुरू होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे तयारी चालू राहू द्यात, पेपरचीही तयारी करा. चला धन्यवाद. आजचं सेशन इथंच संपूयात. उद्यापासून रोज आपण संध्याकाळी लाईव्ह यायचं की सकाळी लाईव्ह यायचं हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवा. आपण त्या टाईमला लाईव्ह येत जाऊ.